नुकसान भरपाई दिलीच तर अतिशय किरकोळ असते. मी अनिल घनवट, स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि आज मी शिरूर अनंतपाळ येथे पत्रकारांशी संवाद साधत आहे. इकडे दौऱ्यावरती येण्याचा मुख्य हेतू असा की दोन दिवसामध्ये या परिसरामध्ये मांजरा नदीच्या खोऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आम्ही पाहिलेलं आहे. सोयाबीन इथं मोठं पीक आहे आणि सर्व सोयाबीन आज पाण्याखाली आहे. त्याला आता इथून पुढे मोठं नुकसान होणार आहे, तर याची जबाबदारी सरकारने घेऊन या शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत देण्याची गरज आहे. शेतकऱ्यांशी चर्चा करताना असाही सूर दिसून आला की वन्य प्राण्यांमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होतात होत आहे. जसे हरणं असतील, रानडुकरं असतील, हे शेतामध्ये येऊन पूर्ण पीक खाऊन टाकतात आणि शेतकऱ्याला पूर्ण हंगाम त्याचा वाया जातो. यांना सुद्धा सरकारने मदत देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून यांना कंपाऊंड फेन्सिंग, झटका मशीन असे काही साधनं उपलब्ध करून देणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारे लूट होती आहे. शेतकरी संघटनेच्या बाबत यापूर्वी सुद्धा आवाज उठवलेला आहे आणि त्याची दखल सहकार व्यवस्थापनाकडून केली जात नाही. त्याच्यामध्ये सुद्धा आता आम्ही आंदोलनात्मक स्वरूप देऊन याची दखल घेण्याची मागणी करणार आहोत. यावर्षी सरकारने केलेल्या पिकांवरती जो हस्तक्षेप आहे, शेतीमालाच्या व्यापाराच्या हस्तक्षेपामुळे सर्व खरीप हंगामातील पिकांचे दर कमी राहणार आहेत, जसे कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल. आणि सरकारने हा सर्व माल सरकारच्या हमी भावाच्या दराने खरेदी करावा अशी आमची मागणी आहे. खरं तर आम्ही हमी भाव मागत नाही, परंतु सरकार शेतीमालाचे भाव पाडतं आणि ते नुकसान शेतकऱ्यांनी का सहन करावं, म्हणून सरकारने ही जबाबदारी घ्यावी. शंभर टक्के शेतीमाल कुठलीही अट न लावता विनाशर्त सरकारने खरेदी करावा. आणि जर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतीमाल हमी भावापेक्षा कमी दरामध्ये जर विकला गेला असेल तर त्याची जबाबदारी बाजार समितीने घ्यावी, नाहीतर शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्ष न्यायालयामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती अधिनियमाचा आधार घेऊन कलम बत्तीस नुसार बाजार समित्यांवरती दावे दाखल करणार आहेत. कर्जमुक्तीचा प्रश्न आहेच आहे, शेतकऱ्याच्या व्यापार स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही आता राज्यभर जागृती अभियान राबवणार आहोत आणि त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये राज्यव्यापी असं आम्ही शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वाखाली आंदोलन उभं करणार आहोत. धन्यवाद.
स्वतंत्र भारत अ, पक्षाची महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे. आज आम्ही लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहोत आणि श्री अनंतपाळ तालुक्यात आलेलो आहे. मांजरा नदीच्या परिसरात शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे अतिशय नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसान भरपाईसाठी सरकारने आता ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. एक तर शेतकऱ्यांवर अतिशय कर्ज आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, सरकार आयाती करून भाव पाडतं आणि शेतकऱ्याला आता ताबडतोब नुकसान भरपाई देण्याची गरज आहे. जर सरकारने हमी भाव ठरवला असेल तर या शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान कोणतीही अट शर्त न लावता सगळी सोयाबीन आणि तूर काय असेल यांचे जे पिकं ते हमी भावाने खरेदी करावं, नाही तर शेतकरी संघटना स्वतंत्र भारत भविष्यात एक मोठं आंदोलन ह्या तालुक्यात उभं करण्याची शक्यता आहे.